नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांचं एक स्टेटमेंट किंवा वक्तव्य हे समोर आलेलं आहे आणि एका पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी एक प्रकारे अनिल देशमुख जे माजी गृहमंत्री राहिलेले आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांच्याविषयी सहानुभूती निर्माण करणारं असं एक वक्तव्य केलं. अर्थात जो दावा त्यांनी केला तो अनिल देशमुखांचाच दावा आहे, फक्त श्याम मानवांनी पुन्हा एकदा त्याचं वर्णन केलं. तर तो दावा त्यांनी असा केला की अनिल देशमुख हे जवळपास तेरा महिने जेलमध्ये होते, ईडीने त्यांच्यावर कारवाई केली होती मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी, आणि त्याच्या आधी अनिल देशमुखांना चार प्रतिज्ञापत्र पाठवण्यात आली होती. त्या प्रतिज्ञापत्रांवर जर त्यांनी सही केली तर त्यांच्यावर ईडीची कारवाई होणार नाही, त्यांना जेल होणार नाही, अशा पद्धतीचं एक आश्वासन देण्यात आलं होतं. आणि त्या चार प्रतिज्ञापत्रांमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजित पवार यांच्या संदर्भात काही माहिती लिहिली होती आणि त्याच्यावर सही करा, त्यांच्यावर हे आरोप एक प्रकारे केलेले आहेत या चारही जणांवर. आणि अनिल देशमुख हे आरोप करतायत आणि त्यांची या प्रतिज्ञापत्रांवर सही आहे असं त्या ठिकाणी एक चित्र निर्माण करायचं होतं. आणि तसं जर केलं तुम्ही तर तुम्हाला ईडीची कारवाई होणार नाही, जेल होणार नाही असं आश्वासन देण्यात आलं होतं. मग उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी शंभर कोटी गोळा करावेत असं आपल्याला सांगितलं, असा एक आरोप करायचा होता. आदित्य ठाकरे जे आहेत त्यांनी दिशा सालियनवर बलात्कार केला, तिचा खून केला असा आरोप करायचा होता. अनिल परबांनी अनेक गैरव्यवहार केले त्या संदर्भातला आरोप करायचा होता. तर अजित पवारांनी गुटखा कंपन्यांकडून पैसे गोळा करायला सांगितले असा एक आरोप करायचा होता. आणि समजा अजित पवारांविरुद्ध करायचा नसेल तुम्हाला आरोप तर निदान या तिघांविरुद्ध तरी आरोप करा, अशा पद्धतीची एक सवलत सुद्धा देण्यात आली होती. तर हे सगळे दावे अनिल देशमुखांचे आहेत आणि ते श्याम मानवांनी सांगितले त्या पत्रकार परिषदेमध्ये. आता मनामध्ये प्रश्न येतो की श्याम मानव यांचा संबंध अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी आहे, ते त्याचे अध्यक्ष आहेत, तर ते अचानक या ठिकाणी अनिल देशमुखांची बाजू घ्यायला किंवा महाविकास आघाडीची बाजू घ्यायला, उद्धव ठाकरेंची, आदित्य ठाकरेंची बाजू घ्यायला कसे काय आले? तर आता ही जी नवीन एक फळी तयार झालेली आहे, जसं तुम्हाला आठवत असेल की लोकसभा निवडणुकीच्या आधी एक मोहीम निघाली होती निर्भय बनू, आणि त्या मोहिमेच्या अंतर्गत अनेक पुरोगामी संघटना ज्या आहेत त्या जोडल्या गेल्या होत्या आणि त्यातून महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये प्रचाराचा धुरळा त्यांनी उडवला होता. त्याच्यामध्ये प्रमुख होते ते म्हणजे विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे.
असीम सरोदय वकील आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून विश्वंभर चौधरी हे सगळीकडे प्रचार करत होते आणि त्या प्रचाराचा रोख होता तो अर्थातच भारतीय जनता पार्टी, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार यांना लक्ष्य करणं. बाकी निर्भय बनो काय तर यांच्यापासून आपल्याला निर्भय बनायचंय. लोकांसमोर तो प्रचाराचा भाग होता. सामाजिक कार्यकर्ते म्हणून समाजामध्ये काय सुधारणा व्हावी, समाजामध्ये काही बदल व्हावेत हा उद्देश अजिबात नव्हता. दा दिसताना आपल्याला ते सामाजिक कार्य दिसतात, सामाजिक कार्यकर्ते म्हणून दिसतात, वकील म्हणून दिसतात, साहित्यिक दिसतात, पण प्रत्यक्षामध्ये तेव्हा प्रचार कसला होता तर महायुतीच्या विरोधातला प्रचार करणारी एक यंत्रणा ही तयार करण्यात आली होती आणि ती त्या पद्धतीने काम करत होती. आणि तुम्हाला आठवत असेल की निवडणुकीच्या आधी म्हणजे महाराष्ट्रातला प्रचार अठरा मेला संपला, त्यावेळेला त्याच्या आधी विश्वंभर चौधरींची एक पोस्ट आली होती की आता प्रचार संपलेला आहे आणि आता मी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेत आहे. आणि त्यानंतर तेव्हापासून ते आता आतापर्यंत आपल्याला काही विश्वंभर चौधरी या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी बोलताना किंवा टीका करताना असे दिसत नाहीयेत, कारण त्यांना जे काय काम सोपवलेलं ते त्यांनी केलं. असीम सरोदे आता बोलताना दिसत नाही. आता ही नवी यंत्रणा उभी केलेली आहे ज्याला महाराष्ट्र बचाव समिती म्हटलं जातं. त्याच्यामध्ये अशाच सगळ्या पुरोगामी संघटना, समविचारी संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि त्या आता जवळपास पन्नास सभा घेणार आहेत, अर्थातच विधानसभा निवडणुकीसाठी. आणि त्याच्यामध्ये त्यांचा प्रचाराचा रोख हा पुन्हा एकदा महायुतीच्या विरोधातला असेल. महाविकास आघाडी, इंडी आघाडी यांना जिंकून येता यावं, लोकांच्या मनामध्ये त्यांचं स्थान जे आहे ते कसं उंचवता येईल हा प्रयत्न ही सगळी मंडळी करणार आहेत. आणि त्यातून श्याम मानव जे आहेत हे अशा पद्धतीचं वक्तव्य करतात. तेव्हा आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट अजिबात नाही. तेव्हा एक जसं या सगळ्या प्रचारासाठी, निवडणुकांच्या प्रचारासाठी सोशल मीडियावर काही लोकांना नेमलं जातं, काही लोकांना जे प्रसार माध्यम आहेत, वाहिन्या असतील, वर्तमानपत्र असतील, त्या ठिकाणी प्रचार करण्यासाठी नेमलं जातं. तिथे वेगवेगळ्या पद्धतीच्या पत्रकं पाठवणं, व्हिडिओ पाठवणं, फोटो पाठवणं हे सगळं केलं जातं. तशा एजन्सी नेमण्यात येतात. तशा त्या एजन्सी महाविकास आघाडी, इंडिया आघाडी यांनी या साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ते, अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या या एजन्सी तयार केलेल्या असाव्यात. त्यांनी जसं निर्भय बनोच्या माध्यमातून काम केलं तसं आता हे महाराष्ट्र बचाव समितीच्या माध्यमातून ते काम करणार आहेत. त्यातून लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कारण काय आहे तर सरकारने शहरी नक्षलवादाला विरोध करण्यासाठी ठोस पावलं उचलली आहेत, त्याच्यामुळे पुरोगामी विचारांच्या लोकांना कुठेतरी भय वाटू लागलेलं आहे.
आणि म्हणून आपल्याला महाराष्ट्र बचाव मोहीम हाती घ्यायची आहे. हे करून महाराष्ट्र बचाव तर बाजूलाच राहिलं, म्हणजे त्याच्यामध्ये शहरी नक्षलवाद हा विषय असेल किंवा पुरोगामी विचार असतील हा विषय बाजूला राहिला. ते वाचवण्यासाठी कोणाला पहिल्यांदा सत्तेवर आणलं पाहिजे तर महाविकास आघाडीला आणलं पाहिजे, इंडिया आघाडीला आणलं पाहिजे, तर आपल्याला हा पुरोगामी विचार टिकवता येईल. असं एक मुखवटा त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. प्रत्यक्षामध्ये यांचं काम महाविकास आघाडी कशी जिंकेल त्या दृष्टीने आपण कसं एक नरेटिव्ह तयार करू हा प्रयत्न आहे. आणि त्यातला हा पहिला टास्क बहुतेक त्यांना दिलेला असावा की ज्याच्यामध्ये हे सगळे आरोप कसे अनिल देशमुखांनी केले किंवा करायला त्यांना भाग पाडणार होते आणि ते त्यांनी पूर्ण केलं नाही, ते ॲफिडेव्हिटवर सही केली नाही, म्हणून शेवटी त्यांना जेलमध्ये जावं लागलं. कारण त्यांनी विचार केला, हे सांगतायत श्याम मानव की त्यांनी विचार केला की जर मी या ॲफिडेव्हिटवर प्रतिज्ञापत्रांवर सही केली तर उद्धव ठाकरे जेलमध्ये जातील, आदित्य ठाकरे जेलमध्ये जातील, अजित पवार जेलमध्ये जातील, हे योग्य ठरणार नाही. त्यामुळे त्यागाच्या भावनेतून स्वतः अनिल देशमुखच जेलमध्ये गेले. म्हणजे हे नरेटिव्ह पहा कशा पद्धतीचं आहे की अनिल देशमुखांबद्दल सहानुभूती निर्माण करणं किंवा महाविकास आघाडीबद्दल सहानुभूती निर्माण करणं. बाकी ठीक आहे, प्रचार करायला काहीच हरकत नाही, तुम्ही कोणाचाही प्रचार करू शकता, पण हे जे दाखवण्याचा भाग असतो की दाखवायचं की आपण अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतोय, दाखवायचं आम्ही साहित्यिक आहोत, आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत, आम्ही समाजाच्या भल्यासाठी काम करतोय, प्रत्यक्षामध्ये हे कोणासाठी काम करताय ते दिसून येतं. म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला ही सगळी माणसं ही कोणतरी सामाजिक कार्यकर्ते आहेत म्हणून वाटत होतं, अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतायत असं वाटत होतं. ठीक आहे, त्या माध्यमातून ते कुठेतरी समर्थनही करत होते, काँग्रेसचं असेल किंवा त्यांच्याशी जवळच्या असलेल्या सगळ्या पक्षांचं असेल. आता उद्धव ठाकरेंचंही समर्थन ते करतात, पण ते केवळ समर्थन होतं. आता तर ते मैदानात उतरलेले आहेत की आम्हीच इंडिया आघाडीचा आता प्रचार करणार आहोत, आम्हीच महाविकास आघाडीचा प्रचार करणार आहोत. जसं त्यावेळेला विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे यांनी महाविकास आघाडीचा प्रचार केला, तो लोकसभा निवडणुकीसाठी होता, इंडिया आघाडीचा प्रचार केला. तसा आता हा नवा जो एक तयार केलेला फॉर्म्युला आहे त्या माध्यमातून महाविकास आघाडीचा प्रचार होणार आहे. मग अंधश्रद्धा जवळपास महाराष्ट्रातली संपुष्टात आली असावी कदाचित, असा त्याचा अर्थ निघतो, कारण अंधश्रद्धाचं कार्य संपलेलं आहे, आता या प्रचाराचं काम सुरू झालेलं आहे. की अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही फक्त एक दाखवण्याचा मुखवटाच होता, फक्त दिसत होता अंधश्रद्धा निर्मूलन समिती, प्रत्यक्षामध्ये काँग्रेसच्या पाठीशी असलेले समर्थक हीच त्यांची खरी ओळख होती.
काय नेमकं होतं हे याच्यातून स्पष्ट होतं. आणि महाविकास आघाडीला सुद्धा हे सगळे लोक आपला प्रचार त्यांनी करावा असं का वाटतंय? याचं कारण इतकी वर्ष, म्हणजे आता तर आपल्याला थेट हे दिसतात प्रचारामध्ये उतरलेली, इतकी वर्ष ह्याच सगळ्यांचं समर्थन आपल्याला मिळत होतं आता, आणि आपण त्यांना पाठिंबा देत होतो, आपण त्यांना एक प्रकारे पोसत होतो, या सगळ्या साहित्यिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना तथाकथित. आता त्यांना या सगळ्या उपकारातून उतराई होण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा तुम्ही आता नुसतं आमचे समर्थक राहू नका, आता आमच्या प्रचारासाठी मैदानात उतरा, थेट इंडिया आघाडीचा प्रचार करा, थेट महाविकास आघाडीचा प्रचार करा. आम्ही सत्तेत आलो तर तुम्ही शाबूत राहाल, तुमचं अस्तित्व टिकून राहील. नाही तर भारतीय जनता पार्टी आली तर त्यांच्या त्यांनी जे कायदे केलेले आहेत, जी त्याची भीती दाखवण्यात येते यांच्याकडून, पुरोगामी मंडळींकडून, ती भीती कायम राहील. आणि म्हणून आमचं सरकार आणण्यासाठी आता तुम्ही झटा, तुम्ही सभा घ्या, तुम्ही प्रचार यंत्रणा राबवा, पत्रकार परिषदा घ्या आणि महाविकास आघाडी किती चांगली आहे, त्यांना बिचाऱ्यांना कशा पद्धतीने सरकार पाडलं त्यांचं, अनिल देशमुखांना कसं दोषी ठरवण्याचा प्रयत्न झाला, त्यासाठी त्यांना प्रतिज्ञापत्रांवर सही करण्यासाठी भाग पाडण्यात आलं, हे सगळं चित्र उभारा. म्हणजे महाराष्ट्र जो आहे त्याला, महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटेल. तर हे नरेटिव्ह तयार करण्याचा हा प्रयत्न आता सुरू झालेला आहे. जसं आपण लोकसभा निवडणुकीत पाहिलं, संविधान खतरे में है, संविधान जे आहे ते धोक्यात आलेलं आहे, संविधान बदलणार आहे, अशा पद्धतीचं नरेटिव्ह करण्यात आलं आणि काही लोकांना ते खरंही वाटलं. कारण काय, आपल्या इथे सर्वसाधारण जनता जी आहे ती काही सर्च करून बघत नाही खरोखर संविधान बदलता येऊ शकतं का किंवा येऊ शकत नाही. पण मीडियाचं काम असतं, पण मीडियाने नेमकं तीच भूमिका घेतली, सगळीकडे संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा पद्धतीची एक वातावरण निर्मिती केल्यामुळे अनेकांचं ते मतही बनलं. तशा पद्धतीचे नरेटिव्ह जे आहेत ते आता हे तयार करायला सुरुवात झालेली आहे. एक प्रकारे ही सगळी यंत्रणा जी आहे ती आता उपकारातून उतराई होण्यासाठी आता या निवडणुकीत उतरणार आहे आणि आता या सभांच्या माध्यमातून हे सगळे नरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचवणं, महाविकास आघाडीबद्दल सहानुभूती निर्माण करणं हे काम करणार आहेत. प्रश्न हा नाहीये की त्यांनी तसं करू नये, करावं त्यांनी, पण जो चेहरा तुम्ही आधी दाखवत होतात लोकांना की आम्ही काहीतरी सामाजिक कार्यकर्ते आहोत, फक्त समाजाच्या हितासाठी काम करतो, आम्ही अंधश्रद्धा हटवण्यासाठी काम करतो, ती सुद्धा फक्त हिंदू धर्मातलीच, बाकी कुठल्या धर्माबद्दल आपल्याला फारसे ते काम करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत.
पण हे काम आम्ही करतो हे आपल्याला वाटत होतं. प्रत्यक्षामध्ये हे समर्थन या लोकांचंच करत होते, काँग्रेसचं समर्थन करत होते. चेहरे तेव्हा उघड होत नव्हते. आता मात्र तो चेहरा जो आहे तो काढून प्रत्यक्षामध्ये ते मुखवटे दूर करून, ते खोटे चेहरे बाजूला सारून आता प्रत्यक्ष मैदानात उतरलेले आहेत. आणि त्यांनी आता महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी यांना सत्तेवर आणण्यासाठी कंबर कसलेली आहे, हेच याच्यातून दिसून येतं, दुसरं काही नाहीये. तेव्हा आता तुम्हाला विचार करायचा आहे, लोकांना विचार करायचा आहे, सर्वसामान्य जनतेला विचार करायचा आहे की सत्य काय आहे, खरं काय आहे, याचा विचार करून मगच त्यावर आपलं मत तयार करणं आवश्यक आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.